श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या नामस्मरणाने आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. शुभ दुपार तुम्हा सगळ्यांना. कसे आहात तुम्ही सगळे? आशा व्यक्त करते स्वस्थ असाल, मस्त असाल, स्वामींच्या सेवेमध्ये रममाण असाल. एकतीस जानेवारी रोजी येत आहे आपली विश्वकर्मा जयंती. विश्वकर्मा जयंती हे माझ्या अतिशय म्हणजे विश्वकर्मा देवताच माझ्या अगदी जवळचे झाले आहेत, जसं की आपल्या महाराज जवळचे आहेत. विश्वकर्मा महाराजांची मूर्ती माझ्या इथे महाराजांच्या शेजारी बरोबर देवपूजेत आहे, तुम्हाला लांबून दिसत असेल. आज गुरुवार आहे. महाराज सुद्धा खूप सुंदर वस्त्र, माळ, हार, फुलं आणि छानपैकी हिनाचा अत्तर त्यांना लावलेला आहे. छान अशी पूजा झालेली आहे. तर गुरुवारच्या पण तुम्हा सगळ्यांना शुभेच्छा देते. आज आपल्या विषयामध्ये म्हणजे आज आपल्या व्हिडिओमध्ये मी विश्वकर्मा जयंती या महत्त्वाच्या दिवसाची माहिती देणार आहे. जसं विश्वकर्मा जयंतीचे महत्त्व बऱ्याच जणांना माहीत नाही, तसेच विश्वकर्मा देवतांची पूजा केल्यावर काय होतं हे सुद्धा अजून बऱ्याच भक्तांना माहीत नाहीये, कारण आपण ठराविकच देवी देवता आपल्या पूजेमध्ये ठेवतो. आता बऱ्याच ठिकाणी असंही सांगितलं जातं की विश्वकर्मा देवतांची पूजा कधी देवघरात करू नये, पण हे साफ चुकीचं आहे. याचं उदाहरण आहे मी. माझ्या घरामध्ये गेले मला वाटते दीड वर्ष होऊन गेले विश्वकर्मा देवांची नियमित पूजा होते आणि त्याचा परिणाम तुमच्या समोर आहे की एका वर्षातच माझी स्वतःची वास्तू तुमच्या कृपेने, महाराजांच्या कृपेने आणि विश्वकर्मा देवांच्या म्हणजे विश्वकर्मा महाराजांच्या कृपेने माझी स्वतःची वास्तू झाली होती झाली आहे. स्वप्नातही वाटलं नव्हतं मला की मी इतक्या लवकर म्हणजे माझ्या एकटीकडून घर घेतले जाईल. त्यामुळे मी खूप असा विश्वास आधी ठेवला नव्हता, पण ज्या दिवशीपासून विश्वकर्मा देवतांची मूर्ती घरामध्ये स्थापन केली त्यानंतर माझ्याकडे आधी विश्वकर्मा चालिसाचे पुस्तक सुद्धा नव्हते. मी गुगलमध्ये पी डी एफ काढून पुस्तक वाचत असे, पण योगायोग इतके सुंदर जुळून आले की वर्षभरामध्ये मला शक्यही नव्हतं, अशक्य गोष्टी शक्य झाल्या, म्हणजेच माझं स्वतःचं घर झालं. विश्वकर्मा देवता हे देवांचे वास्तूतले सगळ्यात महत्त्वाचे एक वास्तुदेवता त्यांना तुम्ही म्हटलं तरीही चालेल, किंवा देवांचे इंजिनियर म्हटलं तरीही चालेल. कोणत्याही शब्दात त्यांना आपल्या सगळ्यांच्या वास्तू, व्यवसाय याचे देवता म्हणावे लागेल, कारण त्यांची जर आपण पूजा मनोभावे केली तर आपल्याला फळ मिळाल्याशिवाय राहणार नाही. आता जेव्हा मी ही मूर्ती घेतली तेव्हा मीही हेच ठरवलेले की तीन महिने पूजा करायची. जसं आपल्याला माहीत आहे की तीनच महिने देवघरामध्ये यांची पूजा करावी आणि नंतर हॉलमध्ये ही मूर्ती ठेवून त्यांची कोरडी पूजा करावी. मात्र मला आज तागायत इच्छा झालेली नाही की आपलं काम झालं म्हणून त्यांना आपण देवघराच्या बाहेर काढावं आणि मी कायम म्हणजे मी आहे तोपर्यंत मी त्यांची पूजा करणार. काय करायची आहे पूजा? तर या पूजेची सुरुवात म्हणजे या सेवेची सुरुवात कोणत्याही बुधवारी करायची असते. आता ज्यांना ज्यांना विश्वकर्मा महाराजांची मूर्ती पाहिजे आहे त्यांनी लगेचच खाली संपर्क साधा. विश्वकर्मा जयंती दिवशी सर्व विधिवत तुम्हाला त्या मूर्तींची पूजा करून नक्कीच पाठवली जाईल. तुम्हाला ती पूजा मी दाखवणार पण आहे. तर कशी करावी पूजा? तर बघा, दररोज सकाळी म्हणजे तुमच्याकडे मूर्ती येईल त्यानंतरचा जो बुधवार असेल त्या बुधवारपासून सकाळी त्या मूर्तीला अभिषेक करावा, म्हणजे पूजेला बसावं, सर्व देवी देवतांबरोबर अभिषेक करावा दररोज नुसत्या पाण्याचा. आणि बुधवारी पाणी पंचामृत, पुन्हा पाणी. आणि पंचामृत नाही जमलं, मी स्वतः अजून पंचामृतानं फक्त घरी आणल्या आणल्या अभिषेक घातला होता. त्यानंतर दररोज पाण्याने स्नान, इतर देवी देवतांसारखे अभिषेक मी त्यांना घालते. त्यानंतर गंध फूल आणि पिवळ्या गंध अक्षता आणि पिवळे फूल, बास एवढीच पूजा करायची आहे. आणि ही झाल्यानंतर मी तुम्हाला त्याच्याबरोबर देत असते पुस्तक विश्वकर्मा चालिसा तीन वेळा पठण करायची. अट एकच आहे, दररोज तीन वेळा पठण करायचीच आहे. आणि पठण केल्यानंतर नमस्कार करून आपली वास्तू, दुकान, व्यवसाय जी काही तुम्हाला इच्छा आहे ती तुम्हाला विश्वकर्मा देवांजवळ बोलून दाखवायची आहे. आता विश्वकर्मा देवा देवांच्या जयंती दिवशी काय करायचे हे सांगते. ज्यांच्याकडे मूर्ती नाही, ज्यांना मागवायची आहे, पण तोपर्यंत तुम्हाला काय करायचं विश्वकर्मा जयंती दिवशी हे सांगते. विश्वकर्मा जयंतीला एक स्वच्छ मोठी अशी सुपारी विकत आणावी. घरातली आलेली हळदी कुंकवातली अशी वापरू नये. घरामध्ये एक मोठी सुपारी आणावी आणि त्याला पा तामणामध्ये अक्षतांवर ठेवावं. त्यानंतर पाण्याने एकवीस वेळा आणि पंचामृताने एकवीस वेळा आणि पुन्हा पाण्याने एकवीस वेळा अशी विधिवत पूजा करून त्यांना विश्वकर्मा देवता मानावे. म्हणजे त्या सुपारीच्या रूपामध्ये त्यांना विश्वकर्मा देव मानावे आणि विश्वकर्मा जयंतीला ह्याला फूल, अक्षता, चंदन हे सगळं हळदी कुंकू पंचोपचार पूजा करून नैवेद्य दाखवावा. नैवेद्यामध्ये बेसनाचे लाडू, बुंदीचे लाडू किंवा तुम्हाला जे जमेल ते गोड या दिवशी नैवेद्य दाखवावा. विश्वकर्मा चालीसा ही तुम्हाला गुगलला नुसतं सर्च करा, मिळून जाईल. विश्वकर्मा देवांची आरती पण या दिवशी नक्की आठवणीने करायची आहे. अशा पद्धतीने पूजा करून घरामध्ये जो काही स्वयंपाक केला असेल त्याचा देखील नैवेद्य दाखवावा. दोन्ही वेळेस विश्वकर्मा देवतांपुढे विश्वकर्मा जयंतीला तुपाचे निरांजन आणि उदबत्ती एवढे लावावे. खूप साधी सोपी भोळी पूजा सेवा मात्र आपल्या आयुष्यभराचे खूप मोठे स्वप्न पूर्ण करून जाते, ते म्हणजे आपली स्वतःची वास्तू. तुमचं एक घर असेल, तुम्हाला अजून घर घ्यायचं असेल, तुमच्या घराचे व्यवहार अडत असतील, तुम्हाला एखादे मोठे शॉप ओपन करायचे असेल, दुकानाची सुरुवात करायची असेल, प्रत्येक गोष्टीसाठी व्यवसाय आणि घर या प्रत्येक स्वप्नासाठी एकच उपाय आहे, ते म्हणजे विश्वकर्मा देवतांची पूजा. याचे जिवंत उदाहरण मी आहे की मला याचे खूप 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 अगदी मॅजिकल रिझल्ट आलेले आहे. त्याचबरोबर मी कुंचन सेवा देखील केलेली होती, लॉ ऑफ अट्रॅक्शनची पण उपाय केलेले होते. महाराजांची सेवा तर आपली नियमितच असते. तर अशा पद्धतीने जर विश्वास ठेवला, श्रद्धा, भक्ती, मनामध्ये कोणतीही शंका नाही आणली तर तुम्हालाही पुढच्या विश्वकर्मा जयंतीपर्यंत स्वतःचे घर निश्चित होईल. मात्र त्यासाठी सुपारीची पूजा विश्वकर्मा जयंतीला करा, पण आजच आपल्या आपल्या विश्वकर्मा मूर्तींचे, सिद्ध विश्वकर्मा मूर्तींचे बावीसशे रुपये पुस्तकासहित तुम्हाला याच व्हॉट्सअप क्रमांक दिलेला आहे त्याच्यावर गुगल पे किंवा फोन पे करायचे आहे. मूर्ती ओरिजिनल आहे, अष्टधातूची आहे आणि भरीव आहे, त्यामुळे त्याची किंमत बावीसशे आहे. पितळी साध्या ज्याचे पॉलिश जाते अशा आणि सिद्ध न केलेल्या मूर्ती बाजारात हजार पाचशे बाराशे या दरम्यान मिळत असतील, पण आपल्याकडचा दर मी तुम्हाला इथे डायरेक्टली सांगितला, कारण तुम्हाला डायरेक्ट पेमेंट करून विश्वकर्मा मूर्ती आणि चालिसाचे पुस्तक सिद्ध विश्वकर्मा मूर्ती तुम्हाला घेण्यासाठी सोपे पडावे, माझ्याशी बोलण्यात वेळ जाऊ नये म्हणून बावीसशे रुपये डायरेक्ट पेमेंट करा आणि आपापली मूर्ती सिद्ध करा. श्री स्वामी समर्थ.